धनुराशीचे आहात? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि काळजी घेण्याजोगा संदेश आहे. येणाऱ्या काळात धनुराशीच्या लोकांनी काही गोष्टींचा विशेष विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये नोकरी, व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि आध्यात्मिक प्रगती यांचा समावेश होतो. गुरु हा ज्ञान, धर्म, अध्यात्म आणि विस्ताराचा ग्रह आहे. जर तो शुभ स्थितीत असेल तर अशा व्यक्तीला आयुष्यात जबरदस्त संधी मिळतात. पण गुरु जर वक्री असेल किंवा केतू, शनी यासारख्या ग्रहांशी बांधित असेल तर त्या व्यक्तीच्या निर्णयांमध्ये गोंधळ, आत्मविश्वासात कमतरता आणि संधी गमावण्याची शक्यता वाढते. धनुराशीच्या व्यक्तींमध्ये एक गोष्ट हमखास आढळते आणि ती म्हणजे स्वतंत्र विचार, प्रवासाची आवड आणि एक प्रबळ नैतिक मूल्य असलेलं व्यक्तिमत्व. पण अनेक वेळा याच गुणांमुळे ते इतरांपासून वेगळे वाटतात आणि काही वेळा एकटेही पडतात. अशा वेळी त्यांनी अध्यात्माच्या मार्गाकडे वळणं त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. धनुराशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि या ग्रहाशी संबंधित म्हणून या व्यक्तींनी गुरुवारचा उपवास करणं, विष्णू किंवा दत्तगुरूंची उपासना करणं आणि नियमितपणे ओम गुरवे नमः हा मंत्र जप करणं हे विशेष फलदायी ठरतं. त्याचबरोबर जर धनुराशीच्या लोकांनी सकाळी उठून आदित्य हृदय स्तोत्राचं पठण केलं किंवा नारायण कवचाचं नियमित वाचन केलं तर त्यांच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. धनुराशीच्या व्यक्तींनी तीन गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्या. पहिली गोष्ट म्हणजे अटळपणे निर्णय घेणं, दुसरं म्हणजे भावनेच्या भरात आर्थिक व्यवहार करणं आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यावर असलेली जबाबदारी झटकणं. या गोष्टी टाळल्या तर कितीतरी समस्या आपोआपच कमी होऊ शकतात. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासूनच धनुराशीच्या लोकांनी आपली शक्ती योग्य दिशा आणि योग्य संकल्पात गुंतवली तर या वर्षात त्यांच्या आयुष्यात मोठे बदल, स्थैर्य आणि आर्थिक उन्नतीचा अनुभव घेऊन येणारे आहेत. पण हे सगळं करताना संयम आणि श्रद्धेची खूप गरज आहे. जर तुमचा गुरुग्रह शुभ असेल तर तो तुम्हाला केवळ भौतिकच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती साधायला देखील भाग पाडतो. त्यामुळे धर्मकार्य, सेवा, दानधर्म हे या राशीसाठी विशेष उपयुक्त ठरणार आहेत.
धनुराशीच्या लोकांसाठी काही महत्त्वाचे परिवर्तन, ग्रहांची स्थिती आणि काही चुकवू नये अशा संकेतांनी एक नवा अध्याय लवकरच सुरू होणार आहे. विशेषतः गुरुग्रह ज्याचा अधिपत्यास धनुरास आहे, त्याच्या चालीनुसार अनेक गोष्टींमध्ये मोठे चढ उतार येऊ शकणार आहेत. जर तुम्ही धनुराशीचे असाल आणि सध्या तुमच्या आयुष्यात काहीही गोंधळ, अपयश किंवा अस्थिरता असेल तर घाबरून न जाता विचार करा, आत्मपरीक्षण करा आणि मग गुरुच्या मार्गदर्शनाखाली पुढची दिशा ठरवा आणि आत्ता सांगितलेली उपासना करून बघा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.